जर तुम्ही आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा व ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.
दिनांक 26 नोव्हेंबर गुरुवार रोजी आमदार डॉक्टर फारुख शाह यांना धुळे शहरातील शाळांसाठी शासनाने शाळा उघडण्यासाठी आदेश दिलेले आहेत. त्या मार्गदर्शक सूचनांनुसार शाळेत विद्यार्थ्यांसाठी सॅनिटायझर, स्कॅनर, थर्मल मीटर इत्यादी गोष्टी सर्व अनुदानित, अंशतः अनुदानित, विना अनुदानित शाळांना मोफत मिळावे यासाठी निवेदन देण्यात आले. यावेळी आमदार शाह यांना हा खर्च शहरी भागातील अनुदानित व विना अनुदानित शाळांना परवडणारा नाही असेही सांगण्यात आले. कारण अनेक शाळांना वेतनोत्तर अनुदानही मिळत नाही. त्यामुळे आपण धुळे शहरातील गरज असलेल्या शाळांना आपल्या निधीतून हा निधी उपलब्ध करून द्यावा अशी मागणीही शिक्षक भारती संघटनेतर्फे करण्यात आली. कोविड-19 प्रतिबंधासाठी लागणारी साधने खरेदी करण्यासाठी शासकीय पातळीवर प्रयत्न करून निधी उपलब्ध करू असे आश्वासन धुळे शहर आमदार डॉक्टर फारुख शाह यांनी दिले. यावेळी शिक्षक भारती संघटनेचे राज्य संघटक सचिव अशफाक खाटीक, माजी जिल्हाध्यक्ष विनोद रोकडे, उर्दू विभाग जिल्हाध्यक्ष अमीन कुरेशी, विना अनुदानित संघर्ष समितीचे जिल्हा उपाध्यक्ष मुश्ताक शेख, कुर्बान सर, आमीन शेख सर, एजाज सर उपस्थित होते.
Audio Jungle.